ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सक्तीपुढे शरणागती पत्करणारे उदय सामंत आणि सहकारी संजय राऊत. आम्ही या आंदोलनामध्ये सगळ्यांना आमंत्रित केलं आहे. याचा पहिला टप्पा आहे आणि महत्त्वाचा टप्पा आहे देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या सरकारने जो हिंदी सक्तीचा आदेश काढला आहे त्याची होळी करण्यात येणार आहे. यात शिवसैनिक सामील नाहीत, तर त्या त्या जिल्ह्यातील मराठी जनता, साहित्यिक, लेखक यांनाही आमंत्रित केलं आहे. आम्ही उदय सामंत यांच्याकडे भविष्य विचारलं नाही. जसे हिंदी सक्ती होत आहे तसे त्यांच्यावर मोदी आणि शहा यांनी पक्ष सोडण्याची सक्ती केली. ही सक्ती पुढे शरणागती पत्करणारे उदय सामंत आणि त्यांचे सहकारी आहेत, असे खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. पाहूयात संजय राऊत काय म्हणतात ते.
हे जे काही आता लोक कावकाव करतात डोमकावळे, त्यांचा हा संबंधच नाही आणि असूही नाही. आणि जर ह्या मोर्चामुळे हिंदी सक्ती सरकार रद्द करणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. ही महाराष्ट्राची भूमिका आहे. 11.5 कोटी मराठी जनतेनं एका आवाजात सांगितलेलं आहे, आम्हाला ही सक्ती मान्य नाही. आणि ही लोकभावना मराठी जनतेची हे सरकार स्वीकारणार असेल आणि त्याच्यावरती काही निर्णय घेणार असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू. शेवटी लोकभावनेपुढे सरकारला झुकावं लागतं.
नाही, पण समजा जर हिंदी सक्तीचा विरोध राज्य सरकारनं मागे घेतला तर अशा वेळेस जे ठाकरे बंधू मोर्चाच्या निमित्तानं एकत्र येणार होते, दिसणार होते महाराष्ट्राच्या जनतेला, त्याचं मग काय, म्हणजे ते कसं मग पुढे पाहायला?
हे पहा, हा निर्णय आम्ही घेऊ काय करायचं, तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही. या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठीसाठी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. यात खरं म्हणजे सगळं आलेलं आहे, यात सगळं आलं, ज्याला बिटवीन the lines म्हणतात, बरं का, हा तुम्ही समजून घेतला पाहिजे. दोन पक्षांमध्ये आणि दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्तम संवाद, सुसंवाद असल्यामुळे आम्हाला भविष्याची चिंता वाटत नाही.